काल जो सुप्रियाताईंनी मी सांगितलं की भाजप हे ड्रग्स आरोपीला प्रवेश देत आहेत. मी सुप्रियाताईंना सांगू इच्छितो की मी पहिल्यांदा शरद पवार गटाचा तीन टर्म झाला नगरसेवक आहे. गट आता पडले, पण मी तीन टर्म नगरसेवक हे पद, नगराध्यक्ष पद हे राष्ट्रवादीतनं बसवलेलं आहे. आणि मी काल केलेला जो जो काय प्रवेश आहे तो कुठंतरी तुळजापूर शहरामध्ये शरद पवार गटाला खिंडार पडलेला आहे. त्यामुळं साहजिकच सुप्रियाताईंना तो वाईट वाटलेला आहे, त्यामुळे त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि माझ्या प्रवेशाच्या बाबतीत झालं तर कुठंतरी पुजाऱ्याचा विकास, तुळजापूरचा विकास, पुजाऱ्याचा विकास म्हणजे पोटापाण्याचे चार पैसे जो आम्हाला मिळतात ते कुठेतरी येणारे भक्त दोन दिवस हॉल्ट केले तर इथं आमच्या इथे व्यापारी पुजारी कुठं तर दोन पैसे कमवतात. दोन नरेंद्र मोदी साहेबांनी, देवेंद्रजींनी व आमच्या आमदार लाडके राणादादांनी जो निधी भरघोस तुळजापूरसाठी आणला आहे आणि त्यातून जो विकास होणार आहे तुळजापूरचा, त्याला कुठेतरी आकर्षित होऊन मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पण मी चार वेळा ह्याच्या आधी नगरसेवक आहे. माझा वार्डसुद्धा बघा तुळजापुरात एक नंबरच आहे. तसं ते वार्ड जसं सुंदर झालं माझं तसं सुं तुळजापूर बी सुंदर व्हावं त्या हेतूने मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आणि हे जे म्हणतात ड्रग्स आरोपी, हे आरोपी ही ठरवणार नाहीत आरोपी कोण, आरोपी ही ह्यांना तू सुप्रियाताईंना सांगू इच्छितो, आरोपी ही कोर्ट ठरवत असतात. माझ्यावर झालेले आरोप हे राजकीय षडबुद्धीचा एक भाग आहे आणि ती कोर्ट जो न्याय देईल मला तो त्या टायमाला मान्य राहील.
की तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये हा विषय मुळात त्याचा पर्दाफाश करायचं कामच आमच्या नेत्यांनी राणादादांनी केलंय. याची सुरुवात या दीड दोन वर्षापूर्वीच दादांनी केली. तुळजापूर शहरातील काही महिलांनी राणादादांना त्या ठिकाणी विनंती केली की तुळजापूर शहरामध्ये अशा प्रकारचं ड्रग्ज हा ब-, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं जाळं वाढलंय. त्या दिवशी दादांनी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की या प्रकरणामध्ये मी स्वतः जातीनं लक्ष घालतो आणि या तुळजापूर शहरातून ड्रग्ज हा प्रकार हद्दपार केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. भाजपचा प्रभाव हा तुळजापूर शहरामध्ये वाढतोय, हे आपलं मूळ त्या ठिकाणी पोटशूळ आहे. म्हणून आपण ह्या गोष्टी करू नये. अनेक नेते त्या ठिकाणी आरोपी असलेल्या नेत्यांना सुद्धा जेलमध्ये भेटायला जातात, हे आपण कधी त्या ठिकाणी बोलत नाही. जिल्ह्यामध्ये असेल, जिल्ह्याच्या आजूबाजूला असेल, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी गांजा, आपू आणि किलोने त्या ठिकाणी जर ड्रग्ज सापडत असेल त्याच्याविषयी आपण काही बोलत नाही. परंतु तुम्हाला तुळजापूरमध्ये काय झालं की त्या ठिकाणी बातमी फ्लॅश करायची असती, तुम्हाला तुळजापूरची बदनामी करायची असती, हे आम्हाला कळतंय, नागरिकांना कळतंय. येणाऱ्या काळातल्या नगरपालिकेच्या निवडणुका हे आपल्याला लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी आमच्या नेत्यांवरती हे आरोप करताय. आरोप आपण करू नये.
कुणी उठावं तुळजापूर शहराची बदनामी करावी. कृपया विनंती करून आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की तुळजापूर शहर हे आई तुळजाभवानीचं वास्तव्य असणारं शहर आहे. छत्रपतींचं आराध्य दैवत आहे, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. कृपया करून मी जे काही नेते मंडळी आहेत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण कृपया करून तुळजापूर शहराची बदनामी करू नका. आरोपी आपण बोलताय परंतु त्यांच्यावर आरोप सिद्ध हे कोर्ट करणार आहे, तर कृपया करून तुळजापूर शहराला राजकारणाच्या माध्यमातून बदनाम करू नये, एवढेच मी आपल्याला विनंती करू इच्छितो.